आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील भडणे येथील कैलासवासीय CB Desale विद्यालयातील 1994 आणि 95ची बॅच यांचे वर्गमित्र यांचा स्नेह मेळाव्याचे आयोजन माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी घडवून तब्बल 30 वर्षांनी आणले आहे. Shindkheda तालुक्यातील भडणे येथील कैलासवासीय CB Desale विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी तब्बल 30 वर्षांनी ज्या शाळेच्या प्रांगणात शिक्षण घेतले, खेळलो, मस्ती आणि अभ्यासाचे परिपाठ गिरवले, या शाळेच्या प्रांगणामध्ये तब्बल 30 वर्षांनी स्नेह मेळाव्याचे आयोजन घडवून आणले. यावेळी कार्यक्रम अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक GR Patil, DG Patil, AV Nikam, AP Desale, RM Baisane, SR वे दे, मंगला बोरसे, कल्पना चव्हाण, सुरेखा महाले, जीवन पाटील, सारंग पाटील, वेदे मॅडम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन करून दिवंगत शिक्षक येथे ND Patil यांचे पाटील, BD Desale, JK Borse, Suryavanshi sir यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थ्यांनी शाळेतील गमती जमती, शिक्षकांविषयी असलेल्या आठवणी, ज्या शिक्षकांमुळे आज आम्ही घडलो आणि स्थायिक झालो, जरी आम्ही कमी शिकलो मात्र मुलांना याचा शाळेतील शिक्षकांनी आमच्या मुलांना घडवले याचे मनाला खूप समाधान वाटले. जरी आम्ही आमचे शिक्षण पडक्या शाळेत केले मात्र आज आम्ही दुमजली तसेच एसीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याचं भाग्य मिळाले. खरं शिक्षकांनी चांगले संस्कार दिल्यामुळे आम्हाला आमच्या परिवाराला आदर सन्मान तसेच परिवारात सासू सासऱ्यांना शिक्षकांप्रमाणे आई वडिलांचे प्रेम देण्याचे भाग्य मिळाले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले अनुभव कथन करताना गहिवरून आले. शिक्षकच खरा जीवनाला आकार देण्याचे महत्वाचे काम केले, यामुळे आम्ही घडलो. यावेळी मुख्याध्यापक गोकुळ पाटील, EV Nikam यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आपल्या मुलांना आई वडिलांना प्रेम आपुलकी देऊन त्यांचा सन्मान राखा. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी मायावाणी, चित्रकला देसले यांनी संपूर्ण बॅचला भेटवस्तू दिल्या, तर विद्यार्थी यांनी प्रत्येक मुलींना साडी भेट दिली. यावेळेस विद्यार्थ्यांनी आपल्या ग्रुपमधील कोणाला अडीअडचणी तसेच संकट समयी मदतीचे आवाहन केले. तसेच पुढील काळात आपण ज्या शाळेत शिकलो घडलो त्या शाळेला मोठी भेटवस्तू देण्याचे नियोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक पंकज देसले, जितेंद्र ठाकरे, विशाल बागुल, दीपक माळी, जितेंद्र मंगळे, भगवान पाटील, छोटू शिंदे, माया वाणी, चित्रकला दिसले, अनिता माळी, सुलोचना देसले, वैशाली करणकाळ सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.